हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बिटूचे पप्पा इथं एक्सपेरिमेंट करणार आहेत बॉटल रॉकेटचं. तर त्याच्यासाठी त्यांनी घरातून काय एक्सपेरिमेंट, त्याच्या भाषेत एक्सपेरिमेंट करणार आहेत. तर त्यांनी त्यासाठी एक बॉटल आणि हे घेतलेलं आहे, लायटर आणलेलं आहे घरातून. आणि उडली नाही बॉटल तर?
गेलं गेला बरोबर.
शपथ. हे ना घरात आमच्यावरती ट्राय करत होते, म्हणजे ती बॉटल कसली सट करून लागली असती.
बेटाच्या इथून घेतला.
मग तुम्हाला कळायला पाहिजे ना, त्याला लागलं असतं तर.
त्याच्या लांबून केलंय मी ते एक्सपेरिमेंट, लांबून करू शकतो आपण.
बिट्या, लागली का रे तुला बॉटल घरात पप्पांनी फेकली होती तेव्हा?
एक्सपेरिमेंट मी काही करू शकतो, वॉटर रॉकेट, बॉम्ब. कसं वाटलं प्रयोग मित्रांनो? कसं वाटले रॉकेट? हवेत करायला पाहिजे हवेत. कसं आहे?
हे बघा, कशात बॉटल घेऊन आलाय त्याच्या त्या बास्केटमध्ये.
आवडलं का बिट्टू? आता हा एक्सपेरिमेंट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आता मी घरी करू शकता मैदानात लांब, घराच्या लांब. आता आपण जमिनीवर केला, हवेत.
ही काय पद्धत आहे रे? त्या सायकलीच्या भुगा होईल ती सायकल, दोन तुकडे होतील त्या सायकलचे. अरे मग तुला उभा राहता येत नाही सायकल घेऊन? तू सायकल सोडून का पळतो? पडू नको ना तू. तू कशाला पडतो सांग बरं.
तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.